नमस्कार, आपण पाहता अक्कलकोट सिटी न्यूज. अक्कलकोट बुधवार पेठ येथील श्री मरगम्मा देवी थंडी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अक्कलकोट तालुक्यातील बुधवार पेठ येथील श्री ग्रामदैवत मरगम्मा देवी थंडी यात्रा उत्सवात साजरी करण्यात आली. यावेळी मंदिराचे पुजारी सुखदेव जितेंद्र यारोळे, शंकर यारोळे, सुखदेव सावळे, विजयकुमार यारोळे, तुकारामजी यारोळे, राजू सावळे, शंकर सावळे, गोपीनाथ यारोळे, सुनील यारोळे, जगाप्पा आचलेकर, सिद्धाराम सावळे, प्रशांत सावळे, यल्लाप्पा सावळे, सुरेश सावळे, लक्ष्मण चिंचोले, यल्लाप्पा यारोळे, यल्लाप्पा सावळे, इनम्मा सावळे, सिद्धाप्पा सावळे, शिवाजी मंगळसुरे, राहुल सावळे, राजू बिजापुरे, स्वामीनाथ चिंचोली आदी सामाजिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला अक्कलकोट बुधवारपेठ गोल वस्ती यांचे उत्सापन यात्रा उत्सापना थंडी आम्ही गोल समाज सगळा मिळून आपण ते आपला मरगामाच्या मंदिरापासून यल्लामा मंदिर आणि बसस्टँड आणि विजय चौक, कारंजे चौक आणि सीमी लक्षीपर्यंत आमचं ते पालखी घेऊन आपण मिरवणुकी करून जाऊ शकतो. याच्याबद्दल काय आपला एक वर्षामध्ये थंडी मोठ्या प्रमाणे उत्सव आम्ही करतो. तर वर्षाला एकदा असते आपल्याला थंडीला आणि आपल्याला काय समाजाचे सगळे नागरिक उपास त्यांनी सगळं आपल्या पोरा कामं करते ती आणि 3 दिवस जेवण आम्ही प्रसाद म्हणून करतोय. एवढंच की आपला मोठ्या प्रमाणे थंडी करतो आम्ही. प्रमाण नाही नाही मात्र 75-80 वर्ष झालं. आता बघा आपल्या मंदिराचं धरून आता बघा अन्नूर चौक आणि येताळ चौक आणि बसस्टँड आणि विजय चौक, कारंजा चौक आणि आपला शिमी लक्ष्मी वागदिरी रोड तिथपर्यंत मोठ्या उत्साहाने आम्ही मिरवणुकी घेऊन जातोय.